नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही शिक्षित आहात पण अजूनही रोजगाराच्या शोधात आहात का? तर तुमच्यासाठी एक मोठी बातमी आहे. महाराष्ट्र शासनाने राज्यातील युवकांसाठी एक जबरदस्त योजना आणली आहे, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम. या योजनेमुळे तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचे स्वप्न आता सत्यात उतरवू शकणार आहे. तर मित्रांनो, या योजनेची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना ही उद्योग संचालनालयामार्फत राबवली जाणारी योजना आहे. राज्यातील सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक मदत करणे आणि केवळ कर्ज नाही तर शासनाकडून अनुदान देखील दिलं जाणार आहे. मित्रांनो, उत्पादन व्यवसायासाठी 50 लाखांपर्यंत कर्ज मिळणार आहे आणि सेवा व्यवसायासाठी 20 लाख रुपयांपर्यंत कर्ज हे या योजनेद्वारे दिलं जाणार आहे. हे कर्ज बँकेमार्फत दिलं जातं आणि त्यावर शासकीय अनुदान देखील मिळतं. सर्वसाधारण प्रवर्गासाठी ग्रामीण भागामध्ये 25% अनुदान दिलं जातं, तर शहरी भागामध्ये 15% अनुदान हे दिलं जातं. आणि राखीव प्रवर्ग म्हणजेच SC, ST, महिला, अपंग, माजी सैनिक यांना ग्रामीण भागात 35% अनुदान आणि शहरी भागात 25% अनुदान हे दिलं जातं. मात्र लक्षात ठेवा, लाभार्थ्यांनी किमान 5% स्वगुंतवणूक करणे आवश्यक आहे. मित्रांनो, यासाठी वयाची पात्रता ही 18 ते 45 वर्ष अशी आहे. SC, ST आणि महिलांसाठी वयामध्ये 5 वर्षांची सूट आहे. अर्जदाराने पूर्वी कोणतेही सरकारी अनुदान योजना घेतलेली नसावी. शैक्षणिक पात्रता ही 10 लाख रुपयांपर्यंतच्या कर्जासाठी किमान 7वी पास असणे आवश्यक आहे आणि 25 लाखांसाठी किमान 10वी पास असणे गरजेचे आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत तुम्हाला कोणकोणते व्यवसाय करता येतील ते बघूया. उत्पादन उद्योगमध्ये बेकरी उत्पादने, पशुखाद्य निर्मिती, चप्पल बूट कारखाना इत्यादी आणि सेवा व्यवसायामध्ये beauty parlour, mobile repairing, salon इत्यादी. आवश्यक कागदपत्रे काय काय आहेत ती बघूया. अर्ज करताना तुम्हाला passport size photo, Aadhaar card, PAN card, जन्म प्रमाणपत्र आणि शाळा सोडल्याचा दाखला इत्यादी कागदपत्रे असणे गरजेचे आहे. या योजनेमुळे राज्यातील हजारो तरुण तरुणींना स्वतःचा व्यवसाय सुरू करून स्वावलंबी होण्याची संधी मिळणार आहे. विशेषतः ग्रामीण भागात महिला, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय आणि SC ST प्रवर्गासाठी ही योजना अतिशय उत्कृष्ट संधी आहे. तुमच्याकडे कल्पना आहे पण भांडवल नाही, मग ही योजना तुमच्यासाठीच आहे. आज माहिती घ्या, अर्ज करा आणि उद्योजकतेचा प्रवास सुरू करा. मित्रांनो, अशाच उपयुक्त आणि विश्वासार्ह माहिती मिळवण्यासाठी आपल्या YouTube चॅनलला Subscribe करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.